हॅलो गाय, नमस्ते, नमस्कार. तर आज आमचा आहे सुट्टीचा दिवस आणि आम्ही दोघं चाललो आहे कुठेतरी छोटंसं प्लॅन करायला.
अरे मला घे.
म्हणजे थोडक्यात चाललो जरा डीमार्टला थोडीफार शॉपिंग करायला, मग काहीतरी खायचं तिथून आणि मग थेट घरी यायचं.
तिथूनच जायचं.
तिथून म्हणजे कुठेतरी जाऊन बाजूबाजूला स्नॅक्स कॉर्नरमध्ये थोडा नाश्ता करून पहिलं, तिथून मग आपण जाऊया डीमार्टला, थोडी शॉपिंग करूया त्याची घरगुती काय असेल इसेन्शियल ती.
स्वतः सगळा स्वतः स्वतः सगळा तयार झालाय व्यवस्थित तयार करून नाही तयार करून नाही ब्लॉग करतोय.
आणि मग तयार म्हणजे काय, माझी रेग्युलरची तयारी मी तसाच तयार होतो.
आणि माझी अवस्था बघ, माझी अवस्था दाखव, माझी अवस्था बघ बघ.
तुझी अवस्था म्हणजे तू आम्ही आता आंघोळ करून तसाच फ्रेश होऊन तसंच डायरेक्ट आलोय कॅमेऱ्यासमोर.
आम्ही
फक्त शर्ट घातलाय आणखी टी शर्ट टी शर्ट आणखी पॅन्ट घालून.
आमची सुट्टी आहे आज आणि सुट्टी दिवशी आम्ही लेट उठलो एकतर साडे दहा अकरा वाजून गेले असतील ना, साडे दहा अकरा वाजून गेलेले आहेत.
हो, साडे दहा अकरा. Yes yes yes,
आणि आता आम्ही जातो डीमार्टला. पहिला काहीतरी काय खाऊया जरासं स्नॅक्स नाश्ता वगैरे, आणि मग डीमार्टला, आणि मग दुपार जेवणासाठी काहीतरी.
प्लॅन करूया. ओके.
आणि येस, मी सुद्धा पटकन क्विकमध्ये रेडी झाले. काय नाही, फक्त पॅन्ट टाकले, नॉर्मल टी शर्ट टाकलंय, बाकी काही नाही. आणि आता जातो जरा मस्त काहीतरी पेटपूजा करतो. आम्ही ऑलरेडी बाहेर गेले, गाडीचं कवर वगैरे काढून घेतोय आणि डीमार्टला जातो. जरा छान आहे ना, काय असं व्हिडिओ शूट करण्यासाठी स्पेसिफिकली असे जे टी शर्ट्स असतात ना ते बरे पडतात, ते गरमी पण होत नाही आणि भरपूर टाइम बसायचं म्हटल्यावर ते. हा आली चल, हो घेते, हा पिशवी घ्यायला म्हणतोय. सो काय आमच्या ज्युपिटरचं जरा काम आहे, सो ती सध्या आम्ही वापरत नाही हो, ती कामाला दिलेली आहे. आणि ज्युपिटर असली ना की बाहेर जरा बरं पडतं, कारण का त्याला डिक्की आहे, पिशवी पकडायचे काय वांदे नाहीत. आणि ह्या गाडीला ना त्या पिशव्या पकडा हातात वैताग येतो नुसता. पण ठीक आहे, आता आम्ही जातो डीमार्टला जरा असे असे शर्ट्स वगैरे घ्यायला, आणि मग दुपारी जरा मच्छी आणायचा प्लॅन आहे, बघूया चला.
तर आता थोडीफार आमची शॉपिंग झालेली आहे डीमार्टमधून. आता आम्ही थोडं आलोय फिश घ्यायला, तर थोडं इथून फिश घेऊया, मग नंतरला घरी जाऊन घरी जाऊन मग आपण त्यांना बनवायचं.
अरे मला दाखवा. आज घरी आपण हा मुळ्यांचा बेत करूया. आधी छान असे मुळे घेऊयात.
आप बघ कसं करायचे ते मला बघून ठेवायला पाहिजे.
मुळे तुला काय माकलं साफ करायची माहिती नाही कशी करतात?
नाही नाही,
अशी करूची नाही.
अशी करायची, पूर्ण पांढरी करायची ती माकलं, मस्त सगळं काढून टाकायचं.
वरचं काढून टाकायचं.
काय ते समदाले आहे, सरगे आहेत, चिंगला आहे,
अजून काय काय घ्यावं हवी?
अरे पॉम्पलेट घे, मला पाहिजे,
पापलेट नाही, तो सरंजा आहे, सरंजा म्हणतात त्याला.
माकला आहे, मुले हा काय ताई आहे,
मला माहिती आहे.
चिंगला आहे चालू
चिंगळं पण आहे, चिंगळं घेऊया.
मला पाहिजे.
अर्धा किलो.
हवी आम्ही सकाळी घरातनं बाहेर पडलो. थांबा, वेट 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 दाखव. अरे झालं, संपलं पण दादाचं करून. हा कर कर जरा.
गाडी स्किल आहे भाई.
हा स्किल आहे, स्किल मॅटर्स. सकाळी घरात निघताना काय म्हटलेलं, डीमार्टला जाऊ, काहीतरी नाश्ता करू आणि मग घरी येऊन छान जेवण बनवू. आता एक वाजलाय, भूक लागली आणि आम्ही काय खायला आलोय, खायला नाही तर प्यायला आलोय एक ज्यूस, कारण का इथे जवळपास आता आम्हाला नाश्त्याचं काय मिळत नाही, जेवायला टायमिंग झालाय.
मला भूक लागले, मला भूक लागले.
आणि छान अशी भरपूर आम्ही डीमार्टला शॉपिंग केले आणि आता मच्छी घेतले, मच्छीवाल्याला सांगितलं साफ करायला. तोपर्यंत आम्ही इथे ज्यूस पितो. सकाळपासूनचं ज्यूसच फक्त पहिलं खाणं पितोय आम्ही आणि मग डिरेक्टली जेवू. दाखव. अवतार ब अवी, अवतार ब काय झाला?
बघ
मोसंबी ज्यूस. हम्म
ओरिजिनल आहे.
कधी नव्हे ते पहिल्यांदा आम्ही असं बाहेर आलो काहीतरी हेल्दी खातोय आपण. काय वाटतं तुला? हम्म
ते चांगलं का होतं माहितीये का, याच्यामध्ये पाणी नाही टाकत.
मग पाणी टाकायचंच नसतं ज्यूस मध्ये.
अरे हो, पण त्यांच्यावरती मशीन आहे ना.
ते मशीन प्रॉपर ते ब्लेंड होतं काय असं, म्हणजे असं असं प्रेस होतं ना व्यवस्थित.
हम्म फक्त पाणी येतं, फक्त पाणी येत.
मी ना घरात अशीच बाहेर पडली, मी सनस्क्रीन पण नाही लावली. बघ ना अवतार बघ माझा काय झालाय तो.
आता
आणि आता मला अभि मला म्हणालाय की एवढा उशीर झालाय, मी तुला जेवण बनवायला हेल्प करेन आणि तू करणार आहेस.
Let's see bro.
दरवेळेस हॉटेलला छान छान करतो काय नाही काय, मस्त डिश वगैरे बनवतो हा, पण घरी कधी त्याला असं वाटत नाही की बाबा चला बायकोला काहीतरी बनवून देऊया मस्त असं. माय गॉड, बेकार असं गरम होतंय. मी आल्या आल्या डिरेक्टली जेवणाला लागले. मी दाखवते थोड्या वेळाने मी काय काय केलं ते, पण जरा गरमीमुळे ना थोडं चेहऱ्यावर पाणी मारून घेतलंय. मी म्हटलं जरा मला हेल्प करायला ये.
मी नाही ग, तू कर हेल्प, मला कंटाळा आलाय.
हे बघ,
वाव मच्छी फिश कसली ओव्हर ऍक्टिंग, मला भूक लागली जाम.
ओव्हर ऍक्टिंग के पचास रुपये कट तुझे. आम्ही सकाळपासून काय खाल्लेलं नाही. आणि आजचे ब्लॉग तुम्ही बघाल ना, हा ब्लॉग कधी येईल काय आयडिया नाही, पण आज ब्लॉगची सुरुवात, आज ब्लॉगमध्ये माझ्यापेक्षा जास्त अवी बोललाय.
ये
आणि आता हा थोडा मच्छी फ्राय करणार आहे. बघ ना, आपण लास्ट ब्लॉग टाकला त्याच्यामध्ये पण आपण काळ्या काळ्या कलरचेच कपडे घातलेले आहेत.
because I love black.
Please
अगं पण मला नाही करायचे फ्राय, तू कर ना, मी बसतो कंटाळा. मी एन्जॉय करतो तू बघून तुला, मी एन्जॉय करतो तू फ्राय करताना बघून.
हा
मला भाकरी चपाती पाहिजे होती,
नको, आता भाकरी केली. अरे मच्छी सोबत चपाती चांगली लागत नाही, भाकरी चांगली लागते.
भाकरी नाही आवडत मला. ठीक आहे, तू कर फ्राय, मी बसतो.
फ्राय कर ना यार रवी प्लीज.
नाही आता तू एवढं मसाला बिसाला मी नाही करणार फ्राय, तू कर.
फ्राय मसाला तर लावून ठेवलं थोडंसं फ्राय.
मी नाही बारीक बारीक काय टाकलं शी हे शी I don't like.
काय ती अंडी आहे,
मी सरंगा कुठं आहे ते पापलेट?
मग तो पापलेटचे ते का पीस आहेत ते बारके बारके, ते सरंग्याचे आहेत.
Okay bro.
मला हा असा सरंगा बिरंगा. आज आमच्याकडे मेनू काय काय सांग जरा रवी.
आज आपल्याकडे आहे सरंगा, त्याच्यानंतरला आणि काय ते आपण आणलेलं बांगड्यासारखं बांगड्यासारखं काय ते बांगडा, सौंदाळ अँड this one हे काय आहे?
हे काय बनतंय? बांगडा पण आणला आणि सौंदाळा पण आणलेले.
म- एकशे पी मुळे एकशे पी.
मुळे. भरपूर टाइम नंतर आम्ही मुळे खातोय. बाय the way, last माखला घ्यायला गेलो होतो खरं.
I love I love मुळा.
हिला तर हे असे मस्त असे मुळे बनलेत. Then इकडे सौंदाळा आणि सरंगा फ्राय होतो. इथे थोडे अजून पीस आहेत. चार भाकऱ्या आहेत, दोघांना दोन दोन, आणि हे भात, असं सगळं जेवण. अवी बोल आता, कसं आलंय?
एक नंबर, एक नंबर.
हा, माझ्या खाण्याच्या आधी यांना सुरुवात पण केलं नाही. काय आवडलं तुला जास्त?
ना भूक लागली, सगळं ओके आहे.
थांब एक. काय जास्त आवडलं?
दोन्ही.
हे मुळ्याचं कालवण की फ्राय? मुळ्याचं कालवण जास्त आवडलं. स्पायसी झाले भरपूर, स्पायसी झाले.
हम्म. हम्म, आता आज दगडा आला. छान आहे
हा, चल आता मी पण.
दोन्ही पण, मस्त झणझणीत रस्सा.
स्पायसी जास्त झालंय की बरोबर आहे ना?
बाकी मग चालतच नाही, जाड गोष्टी.
अरे पण चपाती चिकन सोबत म्हणजे मच्छी सोबत वगैरे चपाती चांगलं लागत नाही. तो अवी, हा ब्लॉग आपण इथे एंड करूया की
एंड कर.
एंड करूया? भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आम्ही तोपर्यंत मस्त असं जेवून घेतो. Till then bye bye. Avi bye कर.
बाय.